महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच चर्चा रंगली आहे, महायुतीच्या ऐतिहासिक विजयाची. हा विजय ठरला आहे महायुतीचा मास्टर स्ट्रोक आणि त्यामागे एक नाव आहे, ते म्हणजे devendra fadnavis. या निवडणुकांमधून त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे की ते महाराष्ट्राचे भाग्यविधाते आहेत. महायुतीच्या विजयाची कहाणी समजून घेण्यासाठी पाहूया या यशामागची सूत्रे. नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहतात राजकारणातील ट्रेंडी गप्पा. वीस नोव्हेंबरला महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीसाठी मतदान पार पडले आणि तेवीस नोव्हेंबरला निकालांनी सगळ्यांनाच धक्का दिला. अनेक exit poll महाविकास आघाडी सहज शंभर पेक्षा जास्त जागा जिंकेल असा दावा करण्यात आला होता. मात्र मतदारांनी या सर्व अंदाजांना फेल ठरवत महायुतीच्या बाजूने कौल दिलेला आहे. भाजपने एकशे तीसहून अधिक जागा जिंकत महायुतीतील मोठा भाऊ असल्याचं सिद्ध केलेलं आहे. नागपूर दक्षिण पश्चिम मधून devendra fadnavis यांचा विजय सुस्थिर असून त्यांच्या नेतृत्वाखाली भाजपने राज्यात पंच्याऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त स्ट्राईक रेट हा साधलेला आहे. सोबतच त्यांच्या मुख्यमंत्री होण्याचा मार्ग हा सुकर झालेला आहे. फडणवीसांच्या राज्यातील यशामागची दहा वैशिष्ट्ये कोणती आहे तर जाणून घेऊया. पहिली म्हणजे लाडकी बहीण योजना. निवडणुकीपूर्वीच हा मास्टर स्ट्रोक ठरला. दुसरे म्हणजे शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन. नाराज शेतकरी महायुतीच्या बाजूने आले आणि कटेंगे तो बटेंगेचा फॉर्म्युला फडणवीसांनी यशस्वीपणे तो मतदारांपर्यंत पोहोचवला. तसेच महाविकास आघाडीवर फेक नरेटिव्हचा डाग आणि लोकसभेतील अपयश विसरत विरोधकांवरती प्रभावी आघात केला. तसेच विकासाचा मुद्दा थेट टीका टाळून सकारात्मक प्रचारावरती त्यांनी भर दिला. अतिशय मायक्रो प्लॅनिंग त्यांनी केलेली होती. उमेदवार निवडीतून विजयापर्यंत प्रत्येक गोष्टीचं बारकाईने नियोजन हे दिसून आले. स्थानिक समीकरणांवर आधारित रणनीती आणि मतदारसंघानुसार आखलेली योजना यशस्वी ठरली आणि मराठा आरक्षण हा मुद्दा त्यांनी कौशल्याने हाताळत तणाव कमी केला. तसेच मनोज जरांगे प्रकरण वाद टाळत राजकीय फॅक्टर प्रभावीपणे हाताळला. अशी मुख्य कारणे आहेत. devendra fadnavis यांनी या विधानसभा निवडणुकीतील महायुतीला विजयी करून उद्धव ठाकरे आणि sharad पवारांचं राजकारण संपवल्याचं बोललं जात आहे. कोणी किती जागा लढवल्या आणि किती जागांवरती विजय मिळवला हा महत्त्वाचा निकष ठरून स्ट्राईक रेटनुसार भाजपचा मुख्यमंत्री होण्याची शक्यता अधिक मानली जात आहे. महायुतीतील एकूण एकशे अठरा जागांवरती आघाडी आहे. भाजपने एकशे एकोणपन्नास जागा लढवल्या, त्यापैकी एकशे तीस जागांवरती त्यांनी विजय मिळवला. त्यामुळे भाजपचा स्ट्राईक रेट हा पंच्याऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त ठरतोय. devendra fadnavis यांनी निवडणुकीच्या काळात आपण मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नसल्याचं भासवलं. मात्र निकाल जाहीर होताच भाजप नेत्यांनी फडणवीसांनाच मुख्यमंत्री व्हावे अशी मागणी केलेली आहे. फडणवीस यांनी या विजयाचं श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलेलं आहे. त्यांच्या शब्दात एक है तो सेफ है, मोदी है तो मुमकिन है असं त्यांनी त्यांना श्रेय दिलेलं आहे. तुमच्या मते मुख्यमंत्री कोण होणार? फडणवीस हे महायुतीचे नेतृत्व करत पुन्हा महाराष्ट्राचे भाग्य बदलतील का? कमेंट करून तुमचं मत आम्हाला नक्की कळवा आणि पाहत रहा राजकारणातील ट्रेंडी गप्पा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.